कजगाव बस स्टँड परिसरात ब्रेकर बसवण्याची मागणी अनेक दिवसापासून कजगावकर करीत होते. त्यांची SATYAKAM NEWSच्या वतीने व इतर वृत्तपत्र अनेक वेळा बातमी प्रकाशित करून स्थानिक प्रशासन व नागरिकांच्या लक्षात आणून दिले. या बातमीची भडगाव तालुका शिवसेना संघटक अनिल महाजन उर्फ भुरा आप्पा व समता परिषद तालुका अध्यक्ष भानुदास महाजन यांच्यासह व सर्व पक्षीय नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी त्यांची त्वरित दखल घेऊन दहा दिवसापूर्वी जळगाव जिल्हा अधिकारी व भडगाव तहसीलदार, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व संबंधित अधिकारी यांना निवेदन दिले होते. निवेदनात लेखी स्वरूपात सांगितले की येत्या पंधरा दिवसात ब्रेकरचे काम पूर्ण न झाल्यास आम्ही लोकशाहीच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन करू, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला होता. या सर्व गोष्टींची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांनी कजगाव बस स्टँड परिसरात ब्रेकर टाकण्याच्या कामाला सुरुवात केली. या होत असलेल्या गतिरोधकमुळे भरधाव गाड्यांचा वेग कमी होईल व अपघात होणार नाही, असे समाधानकारक मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केले.
जळगाव चांदवड महामार्ग हा बीओटी तत्वावर सुरू असताना या रस्त्यात भडगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ कजगाव हे चार तालुक्याची मोठी बाजारपेठ असल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर रहदारी सुरू असते. या रहदारीमुळे अनेक अपघात झालेले आहेत. काही ग्रामस्थांनी व बाहेरील नागरिकांचे जीव देखील गमावं लागलेले आहेत. असे असताना कजगाव ग्रामपंचायतीचे संपूर्ण सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी तसेच ग्रामस्थांनी या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग व इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे निवेदन देखील दिले. तदनंतर आंदोलनाचा इशारा देखील दिला. असे असताना या संपूर्ण निवेदन व आंदोलनाच्या इशाऱ्याची सदर प्रशासनाने दखल घेत असता घे घेऊन सदर आज रोजी हे महामार्गाचं काम व ब्रेकरचं काम देखील प्रगतीपथावर सुरू आहे. तसेच या या कामाच्या या कामासंदर्भात पत्रकारांनी देखील आमच्या कजगाव पत्रकारांनी देखील त्याची भूमिका एक चांगली आणि ठोस मांडली. त्यामुळे देखील या कजगाव ग्रामस्थ व नागरिकांना या माध्यमातून न्याय मिळाला आणि या ब्रेकर झाल्यामुळे सदर नागरिकांचे घात अपघात होण्यास टाळेल व सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. तसेच या कामासंदर्भात सुरू झालेल्या कामासंदर्भात प्रशासकाच्या प्रशासनाच्या सदर नागरिकांनी त्यांचे आभार देखील व्यक्त केले आहेत. सदर हे काम सुरू झाल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग व इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामस्थ व ग्रामपंचायतीने देखील आभार मानलेले आहेत.